बडनेरा येथे राजेश्वर युनियन हायस्कूलच्या स्काउट गाईड राष्ट्रीय हरित सेना पर्यावरण मंडळ विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक मातीच्या गणपती मूर्तींना नैसर्गिक जलरंगांनी रंगवण्याची स्पर्धा संपन्न केली. बडनेरा येथे राजेश्वर युनियन हायस्कूलमध्ये पर्यावरणपूरक मातीचे गणपती नैसर्गिक जलरंगाने रंगविण्याची स्पर्धा घेण्यात आली. स्काउट गाईड राष्ट्रीय हरित सेना पर्यावरण मंडळाच्या विभागाच्या वतीने घेण्यात आली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी मूर्तिकार मोहन बगडे यांनी बनवलेल्या मातीच्या गणेश मूर्तींना शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेने रंगवून त्यांच्या स्वतःच्या घरी गणेश चतुर्थीला स्थापना करणार आहे.
की विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणपूरक ही जी संकल्पना आहे ही रुजावी आणि जे केमिकल्स आहे, रसायन आहे, हे आरोग्याला किती घातककारक आहे. त्यामुळे कॅन्सरसारखे विकार होतात, जलचर प्राणी असतात, सजीव असतात, त्यांचं संवर्धन झालं पाहिजे, जलसंवर्धन झालं पाहिजे, प्राण्यांना हानी पोहोचू नये. आणि विद्यार्थ्यांना मातीचा गणपती आपल्याला घरी पण आपण बकेटमध्ये शिरवू शकतो. कोणत्याही जलस्रोताचं आपण प्रदूषण करत नाही आणि घरच्या बकेटमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये पाणी घेऊन घरीसुद्धा आपण गणपतीचं विसर्जन करू शकतो.
विज्ञान शिक्षक व स्काउटर संदीप अंबाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून राबविण्यात येणाऱ्या या उपक्रमात यावर्षी 221 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या स्पर्धेत सकाळ विभागातून प्रथम क्रमांक आर्या संजय सुने, द्वितीय क्रमांक अनन्या दिलीप पाटील, तृतीय क्रमांक मनस्वी मिलिंद अंबाडकर यांनी, तर दुपार विभागातून प्रथम क्रमांक प्रतीक्षा तरारे, द्वितीय क्रमांक कृष्ण ठाकरे, तृतीय क्रमांक सार्थक मानकर यांनी पटकाविला.
आज आमच्या शाळेत आज गणपती रंगवण्याची स्पर्धा होती आणि मला गणपती रंगवताना खूप मजा आली आणि हा कार्यक्रम हर वेळेस व्हावा असे मला मनाने वाटते.
या उपक्रमाकरिता मुख्याध्यापिका नीरजा खिरवाडकर, उपमुख्याध्यापक सत्यन राघोर्ते, पर्यवेक्षिका नीता गहेलवार, मनीषा राऊत यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
मध्ये पर्यावरण मंडळ आणि स्काउट गाईड विभागातर्फे पर्यावरण पूरक उत्सव हा उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. या उपक्रमामध्ये आम्ही सर्व विद्यार्थ्यांना पांढऱ्या रंगाचा मातीचा गणपती देत असतो आणि हा स्वकलेने आपले सर्व विद्यार्थी नैसर्गिक जलरंगाने हा रंगवून आपल्या हा पूर्ण करत असतात आणि POP आणि रासायनिक रंगाचा वापर करून केलेल्या गणेश मूर्ती या पर्यावरणास हानिकारक आहे हा संदेश आणि तसंच पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना सर्व नागरिकांनी करावी हा संदेश नागरिकांमध्ये पोहोचवण्याच्या उद्देशानं आम्ही दरवर्षी गेल्या 20 वर्षापासून हा उपक्रम सातत्याने आमच्या शाळेत राबवत असतो. यावर्षी 221 विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत.